महाराष्ट्रातील यशस्वी खेळाडूंच्या कष्टाला आणि यशाला सलाम करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 22 कोटींहून अधिक रोख बक्षिसं देऊन त्यांचा गौरव करण्यात आलाय. तर पुण्यातील बालेवाडीचे छत्रपती क्रीडा संकुलनात राष्ट्रीय क्रीडा दिनाचं औचित्य साधून हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रो कबड्डी लीगच्या 12व्या सीझनला सुरुवात धमाकेदार झाली असून दुसऱ्या सामन्यात पुणेरी पलटणनं बंगळुरू बुल्सवर टाय ब्रेकमध्ये निसटताना विजय मिळवलाय. तर सामना निर्धारित वेळेनंतर 32-32ने बरोबरीत सुटलाय आणि शेवटी टाय ब्रेकमध्ये पुणेरी पलटणने 6-4ने बाजी मारत हंगामाची विजयी सुरुवात केली आहे. हरमनप्रीत सिंगच्या नेतृत्वाखालील भारतीय संघानं सलामीच्या लढतीत 4-3 असा विजय नोंदवत प्रतिष्ठित स्पर्धेत विजयी सलामी दिली आहे. भारतीय नेमबाजांची आशियाई अजिंक्यपद स्पर्धेतील वर्चस्व शुक्रवारीही कायम राहिलंय. तर अंकुर मित्तल यांनी डबल ट्रॅप प्रकरणात आशियाई विक्रमासह सुवर्ण पदकाला गवसणी घातली आहे. दोन वेळची ऑलिम्पिक पदक विजेती PV सिंधूचं जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत 6वं पदक जिंकण्याचं स्वप्न भंगलंय. अत्यंत चुरशीच्या झालेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या 3 गेमच्या थरारक लढतीत तिला इंडोनेशियाच्या पुत्री कुसुमा वरदानीकडून पराभव पत्करावा लागलाय. डावखुरा वेगवान गोलंदाज दिलशान मधुशंकाच्या हॅट्रिकच्या जोरावर श्रीलंकेने पहिल्या एकदिवसीय सामन्यात झिम्बाब्वेचा 7 धावांनी पराभव केलाय. या श्रीलंकेच्या संघाने 2 सामन्यांच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. स्पॅनिश टेनिस स्टार आणि 2022चा चॅम्पियन कार्लोस अल्कराजनं शुक्रवारी न्यूयॉर्कमध्ये सुरू असलेल्या US open 2025च्या चौथ्या फेरीत प्रवेश केलाय. तर तिसऱ्या फेरीत एम्मा रादुकानचा 62 मिनिटांनी 6-1, 6-2 असा पराभव केलाय. शुक्रवारी झालेल्या CAFA nations cup football स्पर्धेच्या पहिल्या सामन्यात नवीन प्रशिक्षक खालिद जमीलच्या नेतृत्वाखालील भारताने उच्च क्रमांकाच्या ताजिकिस्तानवर 2-1 असा विजय मिळवलाय.